नमस्कार, महाराष्ट्र राज्यातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता एक महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन आलेलो आहे. 13 डिसेंबर रोजीचा हा शासन निर्णय निर्गमित झालेला आहे. तर काय आहे? विशेष अर्जित रजा अनुज्ञेय करणे व रजेचे रोखीकरण करण्याबाबत अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय आहे. तर सविस्तर शासन निर्णय जाणून घेण्याकरिता व्हिडिओला पूर्ण बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर चला मित्र हो, व्हिडिओ सुरू करूया. बंधूंनो, दीर्घ सुट्टी कालावधीमध्ये कराव्या लागणाऱ्या कामाबद्दल प्रत्येक कॅलेंडर वर्षात विशेष आर्थिक अर्जित रजा अनुज्ञेय करणे व विशेष अर्जित रजेचे रोखीकरण करण्याबाबत ग्रामविकास विभागाकडून 13 डिसेंबर 2023 रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. महाराष्ट्र नागरी सेवा रजा नियम 1981च्या नियम 54नुसार दीर्घ सुट्टी कालावधीमध्ये सेवेत असलेल्या शासकीय कर्मचाऱ्याला कोणत्याही वर्षात त्यांनी पूर्ण दीर्घ सुट्टी घेतली असेल तर त्या कर्मचाऱ्याने त्याने केलेल्या कामाच्या संदर्भात कोणतीही अर्जित रजा मागण्याचा हक्क असणार नाही. महाराष्ट्र नागरी सेवा नियम 1981 54A मध्ये कोणत्याही एका वर्षाच्या संबंधात शासकीय कर्मचाऱ्याने दीर्घसुट्टीपैकी काही भागाचा लाभ घेतला असेल त्या प्रमाणात 30 दिवसापैकीची अर्जित रजा घेण्याचा हक्क असणार आहे. सदर तरतुदी विचारात घेऊन राज्य शासनाकडून असा शासन निर्णय घेण्यात आला आहे की ज्या केंद्रप्रमुखांनी आपल्या वरिष्ठांच्या लेखी आदेशानुसार दीर्घसुट्टीच्या कालावधीमध्ये काम केलेले असेल, त्याबाबत वरिष्ठांनी प्रमाणित केले असेल तर अशाबाबत दीर्घसुट्टींच्या कालावधीत केलेल्या कामासंदर्भात प्रत्येकी 10 दिवसांसाठी 30 दिवसाच्या मर्यादेत एक दिवस या प्रमाणात अर्जित रजा देय होईल. अशा रजेचा संचय करता येईल व ती निवृत्तीच्या वेळेस रोखीकरणास पात्र असणार आहे. तसेच सदरचा शासन निर्णय हा दिनांक 1 जानेवारी 2024पासून अनुज्ञेय होणार आहे. तसेच हा शासन निर्णय शासनाच्या वित्त विभागाच्या सहमतीने अनुसरून निर्गमित करण्यात आला आहे. या संदर्भातील ग्रामविकास विभागाकडून दिनांक 13 डिसेंबर 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेला सविस्तर शासन निर्णय मी स्क्रीनवर स्क्रोल करतोय, तुम्ही वाचू शकता, पाहू शकता. यामध्ये जर काही अडचण असेल मित्र हो तर तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलवर प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद मित्र हो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत व्हिडिओला पटकन लाईक करा, शेअर करा, चॅनलला प्लीज एक सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. Thank you. Jai Maharashtra.